शेतकरी बांधवांनो, आम्ही आहेत कुले ऊस 10001 म्हणजे MS 10001 व्हरायटीच्या प्लॉटमध्ये. तर खोडवा आहे हा आणि आपल्याला निडवा आहे.
निर्वाह.
तर आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती असेल की एकदम पॉप्युलर अशी ही जात आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आणि कारखान्याच्या दोघांच्याही दृष्टीने जर आपण पाहायला गेलं तर अर्ली असलेली ही व्हरायटी बऱ्यापैकी कारखान्याने जे आहे ते ह्याला विशेष असं अनुदान देऊन प्रोत्साहनपर जे आहे ते लागवडीसाठी जे आहे ते शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं आणि त्याचं क्षेत्रसुद्धा वाढलं. आणि इतकी उत्कृष्ट व्हरायटी जी शेतकऱ्यांना इतर व्हरायटीचं जर आपण कंपॅरिझन केलं तर चांगलं ॲव्हरेज देणारी, उत्कृष्ट उत्पादन देणारी ही अर्ली याच्यातली व्हरायटी. मात्र आता आपल्या भागामध्ये ज्यावेळेस आपण निरीक्षण घेतोय म्हणजे केज असेल, आंबेजोगाई असेल, कळंब असेल, लातूर असेल, या सगळ्याच भागामध्ये जर आपण पाहायला गेलं तर ह्या व्हरायटीमध्ये आता चाबूक काणीचा थोड्याफार प्रमाणामध्ये कुठंतरी आपल्याला जो आहे तो प्रादुर्भाव जो दिसतोय. त्याचे काय कारण आहेत? तर काही चुका शेतकऱ्याकडून झालेल्या आहेत, म्हणजे शासनानं बॅन केलेल्या किंवा रिकमेंड नसलेल्या व्हरायट्या दुसऱ्या ज्या आहेत ते ह्या भागामध्ये शेतकऱ्यांनी त्याचं प्लांटेशन केलं आणि मग त्याचे काय परिणाम जे आहे ते होत आहेत आणि ह्याचं कसं म्हणजे हे असं होऊ नये आणि इतकी शेतकऱ्यासाठी उत्कृष्ट अशी असलेली ही व्हरायटी म्हणजे नंतर ती तशी सस्टेन राहावी त्या अनुषंगानं काय गोष्टी केल्या पाहिजे त्या संदर्भात VSIची इथं टीम आहे. तर VSIचे वनस्पती रोगशास्त्रज्ञ डॉक्टर कोडगिरे साहेब आहेत. तर साहेब काय सांगाल, शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी आणि ह्या व्हरायटीचा हा जो काही रोग आहे समजा हा स्पेसिफिक रोग, तर त्याच्या अनुषंगानं काय आपल्याला पुढे उपाययोजना कराव्यात?
शेतकरी बंधूंनो, मी मराठवाड्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये नॅचरल शुगरच्या कार्यक्षेत्रामध्ये आज काही शेतकऱ्यांच्या पिकाची ऊस पिकाची पाहणी करत असताना मला चाबूक आणि रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये आढळून आला. त्यामध्ये पाहायला गेलं तर आत्ता चेळेकर सरांनी सांगितल्याप्रमाणे 62175 या जातीला या रोगाचं प्रमाण जास्त आहे. अर्थात 62175ला या जातीला जरी रोगाचं प्रमाण जास्त असलं तर काही पट्ट्यामध्ये किंवा काही पॅचेसमध्ये किंवा काही शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये MS 10001 सारख्या ज्या जातीमध्ये हा रोग नसायला पाहिजे तो दिसून आलेला आहे. आता याची कारणीमीमांसा आपण जर केली असता असं आहे की ज्या वेळेला फेब्रुवारीनंतर तापमान जेव्हा सडनली 40-42 डिग्री सेंटीग्रेडच्या वर जातं तेव्हा या रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. ह्या रोगाचा प्रादुर्भाव कधी वाढतो? दुसरी गोष्ट असे महत्त्वाची ते म्हणजे अतिताण, म्हणजे जर ताण पडलेला असेल, पाणी जर आपण दिलेलं नसेल, दुष्काळजन्य परिस्थिती जर असेल तेव्हा सुद्धा या रोगाचा काय होतो, प्रादुर्भाव वाढतो. हा रोग प्रामुख्याने बुरशीमुळे होतो आणि जेव्हा बुरशीमुळे होत असल्यामुळे काय या रोगाचे बीजाणू हवेमार्फत, पाण्यामार्फत जे निरोगी बेट आहेत त्या बेटांना सुद्धा काय होते, लागण होते आणि या रोगाची लागण होते. आता काय केलं पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्यासाठी रोग होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे आणि रोग आल्यानंतर आपण काय केलं पाहिजे याची जर विचारसरणी केली असता लक्षात घ्या, जेव्हा अशा पद्धतीचं तुम्हाला दिसतं अशा पद्धतीचं तेव्हा दिसतं जेव्हा ह्या कानी आल्यानंतर एक चापकासारखा फोकारा बाहेर पडतो. त्या चापकासारखा फोकारा बाहेर पडण्याच्या अगोदर त्याच्यावर एक चकचकीत आवरण असतं, चांदीच्या कलराच्या आवरणासारखं. ते आवरण येण्याच्या अगोदर अशी बेटा आपण काय करायला पाहिजे, काढून नष्ट केली पाहिजे. काढून नष्ट जेणेकरून काय होतं, त्यातले जे बीजाणू आहेत ते हवेमार्फत पसरणार नाहीत आणि निरोगी बेटांना त्याची लागण होणार नाही. नंतर जर आपण जर असं केलं किंवा आणखीन जर पाहिलं की कसं तोडायचं, हे पूर्ण एक आपल्याला काय करावं लागेल, बॅग घ्यावं लागेल. याच्या बॅगमध्ये सगळ्या फोकारे गोळा करावं लागतील आणि बाहेर जाऊन त्याला जाऊन किंवा गाळून नष्ट करावे लागेल. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की ज्या जातीमध्ये या रोगाचं प्रमाण जास्त आहे त्या जाती आपण लागवडीखाली आणायच्या नाही. ज्या जाती मध्यम रोग प्रतिबंधात्मक किंवा रोग प्रतिबंधक आहेत त्या जातीचा आपल्याला अवलंब करायचा आहे. खोडवा किंवा निडव्याचं बेणं हे लागणीसाठी आपल्याला वापरायचं नाही. कारण काय, अर्थातच काय की लागणपेक्षा खोडवा पिकामध्ये किंवा निडवा पिकामध्ये या रोगाचं प्रमाण जास्त असतं. कारण लागण पिकापेक्षा खोडवा किंवा निडवा हे अशक्त असतं किंवा कुमकुवत असतं. ज्या प्रकारे खताच्या मात्रा लागणीला जातात त्या प्रकारच्या खताच्या मात्रा निश्चितच खोडव्याला आणि निडव्याला जात नाहीत, त्यामुळे या रोगाचं प्रमाण जास्त दिसतं. पण अशी बेटा आपल्याला काय करायला पाहिजे, काढली पाहिजे. आणि रोग आलाच तेव्हा तर काय करायला पाहिजे, जर विचार जर केला तर की पहिल्यांदा अमिस्टा टॉप हे CIB register इतक्या दिवस नव्हतं, परंतु काणीचा वाढता वाढत जाणारा प्रादुर्भाव अर्थातच महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल किंवा मध्य प्रदेश असेल या भागामध्ये वाढताच विचार करून मागच्या वर्षीपासून CIBमध्ये रजिस्टर झालेल्या अमिस्टा टॉप याची आपल्याला काय करायचं आहे, फवारणी करायची. तसं एक ॲडव्हायझरी म्हणून आम्ही सर्व कारखान्यांनाही पत्र दिलेलं आहे आणि ॲग्रोनमध्ये मागच्या 3 मार्चला पण एक आपण लेख त्यासाठी दिलेला आहे.
तर सर, आता आपण पाहिलं की इतकी उत्कृष्ट व्हेरायटी 2017 पासून ह्याचं मोठ्या प्रमाणावर प्लांटेशन झालेलं आहे, कुठल्याही प्रकारचा ह्याच्यामध्ये तो प्रॉब्लेम नव्हता. मात्र जसं जसं 62, मी विशेष करून तळेकर साहेबांना ह्या संदर्भात थोडंसं म्हणजे विनंती करेन की काय तुमचे काय निरीक्षण आहेत, म्हणजे ज्या भागामध्ये 62 175 नाही आहे तिथं ही व्हेरायटी सस्टेन आहे किंवा तिथं ह्याच्यामध्ये तो प्रॉब्लेम नाही आहे. मात्र जिथं जिथं 62 175चं प्लांटेशन जास्त झालं, म्हणजे डुप्लिकेट 10001 म्हणून किंवा 3102 म्हणून तो जो वाढला किंवा वाढवला गेला, तर अशा ठिकाणी VSIची 8005 आणि MS 10001, म्हणजे MS 10001 मध्ये तरी प्रमाण कमी आहे, मात्र 8005 मध्ये ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर आता इतक्या चांगल्या दोन्ही व्हेरायटी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं उत्कृष्ट अशा व्हेरायटी आहे आणि ह्या कुठंतरी आता म्हणजे थोड्याफार प्रमाणामध्ये आता त्या बळी पडायला चालू झालेल्या आहेत. तर काय काळजी घेतली पाहिजे, त्या संदर्भात काय सांगाल?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी आता ह्या कार्यक्षेत्रात आपले तिसरी विजिट आहे ही.
हो.
पहिल्या दोन विजिटसाठी कारखान्याने आपल्याला भेसळयुक्त ज्या जाती होत्या वेगवेगळ्या, त्याचं निदान करण्यासाठी, आयडेंटिफिकेशनसाठी बोलवलं होतं. वेगवेगळ्या भागात आम्ही जवळपास 30-40 प्लॉट, 30-40 गावं फिरलो आणि वेगवेगळ्या प्लॉटमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आढळून आल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांनी जी 3102 असेल किंवा 434 या नावानं को 62 175 या जातीची फार मोठ्या प्रमाणात लागण केलेली आहे. त्याचे वैशिष्ट्य काय आहेत को 62 175, तर ती एकदम जी वाढण्याची क्षमता आहे तिची इतर जातींपेक्षा एकदम फास्ट जोमदार वाढ आहे. तर सुरुवातीच्या काळात एकदम असा हिरवट ऊस आहे आणि डोळ्याच्या पानाळीच्या खाली खाच आहे. अशी असणारी जात जाडजूड आणि उत्पन्नांना भरघोस अशी शेतकऱ्यांना सहज आकर्षित करणारी अशी ही जात आणि वेगवेगळ्या शेतकरी बांधवांनी आपल्याच बांधवांना फसवल्यामुळं 3102 किंवा 434 या नावाने या आपल्या कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तर त्यावेळेस आपण असा निर्णय घेतला कारखान्याचे जे अधिकारी आहेत त्यांच्यासमोर चर्चा करून की बाबा ह्या व्हरायटीचं क्षेत्र आपल्याला हळूहळू कमी करावं आणि त्याचे परिणाम आपल्याला भविष्यात साखर जो उतार आहे तो कमी पाहायला मिळेल किंवा इतर काही रोग आहेत या व्हरायटी किंवा किडी आहेत याचा परिणाम दिसेल. दुसऱ्या व्हिजिटमध्ये असं सरांनी बोलवलं, वेगवेगळ्या भागात आपण परत फिरलो आणि परत असं लक्षात आलं की ज्या प्रायव्हेट नर्सरी आहेत त्यांनी काही चुकीच्या व्हरायटी आपल्याला वेगवेगळ्या नावाने ही 62175 ही व्हरायटी इंट्रोड्यूस शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. मग आपल्याला एकच याच्यावरनं कळतं की हे जे बेणे आहे, तुम्ही कारखान्याच्या कार्यक्षेत्रात जे बेनेमाळा तयार करणार आहे ते तर कारखान्यामार्फत वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, पाडेगाव संशोधन केंद्र असेल, ह्या ज्या संस्था आहेत, रेप्युटेड इन्स्टिट्यूट आहेत, त्याच्यामार्फत तुम्ही बेनेमाळा किंवा लागणारं बेणं तयार घ्या आणि कुठल्याही प्रायव्हेट नर्सरीचं बेणं न घेता तुम्ही शासकीय ज्या नर्सरी आहेत किंवा कारखान्याच्या मार्फत तुम्ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट किंवा पाडेगाव संशोधनाचं बेणं घ्या. दुसरी गोष्ट, ज्या रेकमेंड केलेल्या व्हरायटी आहेत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्या शास्त्रज्ञांनी रेकमेंड केलेल्या व्हरायटी आहेत त्याच वापराव्या. आज आपल्याला तिसऱ्या व्हिजिटमध्ये असं दिसून आले वेगवेगळे. आता आपण नायगाव या गावात आहे, कार्यक्षेत्रात बघितले चांगले प्लॉट बसलेले होते. MS 10001चा असेल, 86032 असेल किंवा इतर काही जाती 8005 असेल, प्रमुख जाती. या सुंदर जाती आपल्या कारखान्याच्या काही काळापासून उत्पन्न वाढीसाठी आणि साखर उतार वाढीसाठी ज्या कारणीभूत होत्या, पण त्या डिटोरेट कशा झाल्यात याचाच एक नमुना आपण बघितला की ह्या मोठ्या प्रमाणात 10001च्या याच्यात खोड्यामध्ये काणीचा प्रादुर्भाव आपल्याला आढळून आला. याचं मेन कारण जे आहे की को 62175 ही काणीला अतिशय बळी पडणारी व्हरायटी आहे आणि त्याचं कार्यक्षेत्र एवढं आहे की आमचे जे रोगशास्त्राचे मित्र आहेत त्यांनी सांगितलं आता की काही किलोमीटर लांबपर्यंत ते हवेद्वारे ते स्पोर जे आहेत त्याचे स्पोर्स पसरतात. त्याच्यामुळे जे काही शेतकरी बांधव लागण करतायत त्यांचा खोडवा राहतोय, त्याच्याद्वारे हवेतून पसरून ह्या चांगल्या व्हरायटींना आपल्याला न्याय देता येत नाही. तर कृपा करून ह्या व्हरायटी कुणी लावू नका. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं, बेने जे आहे ते मान्यताप्राप्त रिसर्च इन्स्टिट्यूटमधून वापरा आणि आपलं उत्पन्न तसेच कारखान्याचा साखर उतारा याच्यावर भर द्या आणि कमी खर्चात जास्त चांगली शेती करा. एवढं, धन्यवाद.